गेल्या तीन महिन्यामध्ये आपल्या या Maharashtra मध्ये अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे साठ लाख हेक्टरचं नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्येच आपल्या या Maharashtra मध्ये सव्वीस लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यात पन्नास टक्के नुकसान सप्टेंबर महिना आणि ऑगस्ट एंड महिना जर आपण बघितलं तर कुठं झालं असेल तर ते मराठवाड्यामध्ये झालेलं आहे. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. या जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख हेक्टरचं नुकसान झालंय आणि गेल्या काही दिवसामध्ये चार लाख पेक्षा जास्त हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. आम्ही सर्व पदाधिकारी कलेक्टर साहेबांना भेटलो. भेटल्यानंतर इथं असणाऱ्या ज्या काही अडचणी त्या कलेक्टर साहेबांना सांगितल्या, ज्याच्यामध्ये पंचनामे लवकरात लवकर व्हावे अशी विनंती आम्ही केलेली आहे. सरसकट पंचनामे करण्यात यावे. त्याच्याचबरोबर जी जमीन खरडून गेलेली आहे त्याच्यासाठी वेगळा निधी आणि त्यासाठी वेगळा पंचनामा व्हावा आणि जमीन खरडून जात असताना त्याच्यावरचं जे पीक आहे त्याचं जे नुकसान झालंय त्याच्यासाठी सुद्धा अतिरिक्त पैसे हे मिळावे. विद्यार्थी आमची जी संघटना आहे त्यांनी खास करून इथं मागणी केलेली आहे. या भागामध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत ते शेतकऱ्याची मजुराची मुलं आहेत, मुली आहेत आणि मग त्यांना तिथं त्यांची शाळेची फी आणि हॉस्टेलची फी देता येणार नाही. त्यामुळे सरकारने घोषणा करावी, फक्त परीक्षा फी नाही तर त्याच्याबरोबर अकॅडमिक फी आणि हॉस्टेलची फी पूर्णपणे जिथं कुठं नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांची ती फी माफ व्हावी अशी सुद्धा मागणी ही करण्यात आलेली आहे. आणि आम्ही या प्रशासनाच्या माध्यमातून सरकारला मागणी करत आहोत की हेक्टरी सरसकट पन्नास हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्याला तिथं देण्यात यावं, ओला दुष्काळ हा जाहीर व्हावा आणि कर्जमाफी लवकरात लवकर करावी आणि कर्जमाफीची हीच ती वेळ अशा अनुषंगाने या सर्व मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहेत. प्रशासनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रशासन आपापल्या लेवलला काम करते. आता तिथं पंचनामे होत आहेत पण अजून जास्त जलद गतीने करण्याची जरूरत आहे. पण शासन कुठलं कुठंतरी मात्र झोपल्यासारखं आम्हाला वाटतंय. शासनाकडनं अति आतापर्यंत कुठेही आम्ही शेतकऱ्याला किती मदत करणार आहोत याची घोषणा झालेली नाही. त्याच्याचबरोबर जेव्हा केव्हा एखादं स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांकडनं येतंय, हे पूर्वी काहीतरी ते वेगळं बोलायचे आणि आज सत्तेत असताना मुख्यमंत्री असताना ते वेगळंच काहीतरी बोलतात असं आम्हाला वाटतं. विरोधी पक्ष नेता असताना ते म्हणायचं ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ते म्हणतात ओला दुष्काळ असं काहीच नसतं. त्यामुळे दुटप्पी भूमिका हे आजचे या राज्याचे मुख्यमंत्री घेतात असं आम्हाला तिथं वाटतं. त्याच्याचबरोबर जेव्हा ते विरोधी पक्ष नेता होते तसंच अजितदादा सुद्धा विरोधी पक्ष नेता होते, त्यांनी सांगितलं होतं त्या त्यावेळेस की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, त्याच्याचबरोबर शेतकऱ्याला सरसकट मदत झाली पाहिजे. आणि आज तुमच्या हातामध्ये पूर्णपणे सत्ता असताना सुद्धा तुम्ही कुठेही त्या आमच्या शेतकऱ्याला मदत जाहीर करत नाही. इलेक्शन होण्यापूर्वी, विधानसभेचं इलेक्शन होण्यापूर्वी जी आर असा सांगायचा की जर बागायती क्षेत्र असेल तर सत्तावीस हजार रुपये मदत, जिरायत क्षेत्र असेल तर साडे तेरा हजार मदत, आणि सरकार इलेक्शन झाल्यानंतर सरकार आल्यानंतर तुम्ही जी आर बदलता आणि त्या जी आर मध्ये बागायतीला साडेआठ हजार रुपये मदत आणि जिरायत असेल तर आणि बागायत असेल तर सोळा हजार रुपये मदत. मग कुठंतरी सरकारने काय केलं तर सत्तेत येण्यापूर्वी मतदान मिळावं म्हणून वेगळा जी आर आणि मतदान मिळाल्यानंतर मग पूर्णपणे तो जी आर तिथं त्यांनी काढून टाकला. आम्ही अधिवेशनामध्ये सातत्याने तिथं बोलत होतो, फार घशाला कोरड लागेल तोपर्यंत बोलत होतो की जे काही पीक विमा आहे त्याच्यामधून चार जे काही ट्रिगर तुम्ही काढलेले आहेत त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मोठं नुकसान शेतकऱ्याचं तिथं होणार आहे. पण त्यावेळेस काही लोक पत्ते खेळण्यामध्ये मग्न होते, आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि आज शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जे ट्रिगर काढले त्याच्यातून गेल्या वर्षी या भागातल्या म्हणजे फक्त छत्रपती संभाजीनगर या भागातले जे शेतकरी असतील आणि मराठवाड्यातले शेतकरी असतील त्यांना बावीसशे कोटी रुपये मिळाले होते. आणि आज तो ट्रिगर चारही ट्रिगर असते तर इथं असणाऱ्या शेतकऱ्याला सरकारची मदत वेगळी, पण पंचना जो काही विमा आहे त्याच्याकडनं आठ ते नऊ हजार कोटी रुपये हे मिळाले असते. आणि आज आमचे मराठवाड्यातले शेतकरी आणि Maharashtra तले शेतकरी या विम्याच्या मदतीपासून वंचित आहे. त्याचं मुख्य कारण सरकार हे उदासीन आहे. सरकारला पैसा वाचवायचा होता आणि पैसा वाचवण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याचं हजारो कोटीचं नुकसान हे तिथं केलेलं आहे.
तुम्ही आता आता तुम्ही बोलताना असं म्हणालात की फीस माफ केली पाहिजे, सगळीच फीस माफ केली पाहिजे. पण असं आहे, पवार कुटुंबीय असेल किंवा तुमच्या पक्षाच्या अनेक संस्था आहेत, शेतकऱ्याची मुलं ही केवळ फक्त सरकारी शाळेतच शिकत नाहीयेत, ती खाजगी संस्थेमध्ये पण शिकतात. मग स्वतःपासून तुम्ही सुरुवात करणार आहात का? तुमचे जेवढ्या संस्था आहेत तिथं माफ करणार आहात का?
एक तुम्ही समजून घ्या, अनुदानित ज्या शाळा असतात, अनुदानित शाळा असतात त्याला पूर्णपणे जबाबदारी ही सरकारची तिथं असते आणि सरकार जी फी सांगते त्या पद्धतीने तिथं आपण फी घेत असतो. त्यामुळे हे जे काय तुम्ही थोडंसं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न तिथं करत असला, सरळ सरळ आम्ही म्हणत आहोत की जे काय सरकारी शाळा ज्या कुठं जबाबदारी असतील आणि सरकार मग तुम्ही सत्तेत आहात ना, मग सत्तेत कशासाठी आहात?
म्हणजे सरळ सर आपली
मुलांची जबाबदारी घ्यायला का नाही घ्यायला? मग तुम्ही सत्तेत असताना तुम्ही जर सगळंच विरोधी पक्षाकडे बघणार असाल तर सत्तेत येऊन काय तुम्ही भजा तळणार आहात का?
माझा आपण स्वतःपासून सुरुवात करणार आहात का?
सत्तेचा तुम्ही हे बघा, विषय एवढाच आहे, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही तुमच्याकडे पूर्णपणे सत्ता तिथे मिळालेली आहे, तुमच्याकडे दोनशे वीस पेक्षा जास्त आमदार आहेत आणि मग एवढी सत्ता तुमच्याकडे असताना केंद्र सरकार तुमचे सरकार आणि राज्यात तुमचे सरकार असताना तुम्ही जर मदत देऊ शकत नसाल तर मग कुठेतरी कुठेतरी काहीतरी चुकतंय असं आपल्याला म्हणावं लागेल. जेव्हा बावीसला दोन हजार बावीसला चक्रीवादळ आलं होतं, Maharashtra चं तेवढंच नुकसान झालं होतं, तेवढंच नुकसान गुजरातचं सुद्धा झालं होतं. तिथं मोदी साहेब गुजरातला विमानात फिरू शकले पण Maharashtra त येऊ शकले नाही आणि ॲडव्हान्समध्ये पाच दिवसामध्ये केंद्र सरकारने हजार कोटी रुपये गुजरातला तिथं दिले होते. आमची आता मागणी आहे की आता ताबडतोब आमच्या या Maharashtra ला जसं पंजाबला तुम्ही सोळाशे कोटी काही दिवसांपूर्वी दिले तसंच या Maharashtra मध्ये सुद्धा सात ते आठ हजार कोटी ताबडतोब तिथं मिळाले पाहिजे. आणि जेव्हा सांगली आणि कोल्हापूर भागामध्ये पूर आला होता त्यावेळेस तुमचे जे सगळे अधिकारी चार महिन्यानंतर आले होते, आता लगेचच्या लगेच केंद्रातले अधिकारी येऊन इथं पंचनामे करून लवकरात लवकर मदत ही केंद्र सरकारकडनं सुद्धा जाहीर झाली पाहिजे.
सर, Maharashtra त सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत. केंद्रीय आकडेवारीतच ही बाब समोर आलेली आहे.
आज जर आपण बघितलं तर दररोज शेतकरी आपल्या Maharashtra तला आठ शेतकरी तिथं आत्महत्या करत आहे आणि या देशामध्ये जेवढ्या आत्महत्या होतात त्यातले चाळीस टक्के आत्महत्या फक्त आपल्या Maharashtra मध्ये.
शेतकरी.
Maharashtra ला आपण प्रगतशील म्हणतो पण दुसऱ्या बाजूला जर आमचे शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्याच्याकडे पूर्णपणे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर हे योग्य नाही. आज शेतकरी खऱ्या अर्थाने अडचणीत आहे. आता मी जे काय तुम्हाला सांगितलं ते नुकसानाबद्दल सांगितलं, पण जे सोयाबीन पीक आहे त्याला आज भाव काय, तर आज भाव चार हजारच्या पुढे नाही. आज उडीद तयार आहे, शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे, पण अजूनपर्यंत तूर खरेदी केंद्र नाही तर उडीद खरेदी केंद्र सरकारने सुरू केले नाहीत. कांद्याच्या बाबतीत तेच उदासीन, कपाशीच्या बाबतीत तसंच. त्यामुळे काय झालंय की एक तर नुकसानामुळे नुक-, शेतकरी नुकसानात आलेच आहे, पण गेल्या वर्षी जे काही पिकं आहेत त्या पिकाला कुठेही तिथं चांगला भाव न मिळाल्यामुळे आमचा शेतकरी अधिकच्या अडचणीत आलेला आहे. मध्य प्रदेशची लाडकी बहीण योजना तुम्ही मान्य करू शकता, स्वीकारू शकता. मग मध्य प्रदेशने काही दिवसांपूर्वी तिथं भावांतर योजना जी आणलेली आहे, जी आमच्या सगळ्यांची मागणी आहे, ती योजना तरी तुम्ही मान्य केली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचे ठाम मत आहे.
एक एक म्हणाले की जयंतराव, तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं, त्यांची पुन्हा जीभ घसरली.
काल संध्याकाळी आमदार पडळकरांनी जी काही सभा घेतली, एकतर ती सभा जिथं घेतली ते अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळ आहे आणि या पवित्र स्थळी त्यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही कुठून बोलत आहात ते जे पवित्रता त्या जमिनीची, त्या जागेची जर तुम्हाला कळत नसेल त्याला आपण काय म्हणणार. पण कालचं भाषण ऐकल्यानंतर दोन गोष्टी साफ स्पष्टपणे पुढे येतात. एक गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचं अजिबात ऐकत नाहीत.
जर ऐकत असतील तर मग आपल्याला हेच म्हणावं लागेल की पडळकर नाहीतर जे काही देवेंद्र फडणवीसांनी आसपास बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, देवेंद्र फडणवीस फक्त त्या बहुजन नेत्यांचा वापर खालच्या लेवलला जाऊन भाषण करण्यासाठी तिथं ते करतात. एक तर त्यांचा भाषणाचा आम्ही निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबच या सर्व नेत्यांच्या पाठीमागे आणि गलिच्छ लेवलचं भाषण जे कुणी हे बहुजन समाजाचे नेते करतात नाहीतर त्यांना करायला लावतात, तर त्याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस असेल.
वादग्रस्त संवेदनशील वक्तव्य हे होतं की कितव्या बायकोचं कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं सांगा.
कुठल्या बायकोचं मंग- कोणत्या कितव्या बायकोचं?
बघा, ज्याला लेवलच नाहीये, ज्याला वैचारिक बैठक नाहीये, कुठं कसं बोलायचं हे त्यांना कळत नाही. सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात, लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता. मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहे? कसं असतं की एक सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि एक बेंटेक्सचं सोनं असतं. हे जे महाशय आहेत ते बेंटेक्सच्या सोन्यासारखे आहेत, काही त्याला किंमत नाही. फक्त काय किंमत आहे तर देवेंद्र फडणवीस त्यांचा वापर करून घेतात. देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः स्वच्छ राहतात, पण बहुजन समाजाच्या या नेत्यांना पुढं करून गलिच्छ लेवलचं भाषण करून हे बहुजन नेते जे आहेत ते पूर्णपणे बदनाम झाले पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी ते घेतात.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही तर कारखाने ढापलेत असा आरोप पडळकरांनी.
एक पण त्या पलीकडे असं
बघा, तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून या व्यक्तीला किती महत्व द्यायचं हे समजून समजून घ्या. आता जो काय मंगळसूत्राचा विषय झालेला आहे तिथं जी कंप्लेंट ज्यांनी दर्ज केली होती ते स्वतः धनगर समाजाचे आहेत. पोलिसांकडे कंप्लेंट ती दर्ज केली होती. पोलिसांना जे काय बोलायचं बोला, त्या जयंत पाटलांचं काय चुकीचं आहे? आता लोक जे काय म्हणतात ते तुम्ही स्वतःला लागून जर घेत असाल, असं कुणी बोललं नाही की पडळकर हे तिथं कुठंतरी मंगळसूत्र चोर आहे. कुणी जर एखादी व्यक्ती काही बोलत असेल तर तुम्ही स्वतःला लागून घेत असाल तर त्याला मनातच खोट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
त्याबरोबरच आणखी एक धमकी पण त्यांनी दिली. ते असं म्हणाले की जयंत्या बघा, जातीवंत पाटील असतील तर तारीख आणि वेळ सांग, मी वाळव्यात येतो.
मी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करतो, तुमच्या या आसपास राहणाऱ्या छोट्या मोठ्या नेत्यांना तुम्ही कंट्रोल करत नसाल तर Maharashtra तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही जर त्यांना धमकी दिली होती, तुम्ही त्यांचे कान धरले होते, तरी सुद्धा पडळकर जर खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील तर समोर समोर मीडिया समोर तुम्ही या देवेंद्र फडणवीस साहेब आणि सांगा पडळकर काय माझं ऐकत नाही आणि माझं समर्थन आहे का नाही, स्पष्टपणे Maharashtra चा तमाम बहुजन समाजाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे.
तर दुसरं, अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला होता तर त्या हल्ल्याचा क्लोजर रिपोर्ट दिला.
अनिल देश
त्यांचं म्हणणं आहे की हल्ला झाला नव्हता आणि सगळी घटना बनावट आहे.
हे बघा, कुठं ना कुठं तरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे अनिल देशमुख साहेबांना माहिती, तिथे असणाऱ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे अनिल देशमुख साहेब व तिथे असणारे सामान्य लोक नक्कीच येत्या काळामध्ये पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही.
किरीट सोमय्या असं म्हटलेत की I love मोहम्मदचे जे स्टिकर आहेत ते गाड्या अडवल्या जातात कुर्ल्यामध्ये आणि जाणीवपूर्वक चिटकवले जातात, जबरदस्ती चिटकवले जात आहेत आणि माझ्या गाडीला कोण चिटकवतं ते मी पाहतोय. म्हणजे कुठेतरी तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का?
काय झालंय की पूर परिस्थिती, अतिवृष्टी याच्यामुळे जो काय शेतकरी अडचणीत आलेला आहे तो फक्त एका समाजाचा नाही आलेला आहे, तो हिंदू पण आहे, मुस्लिम पण आहे, ओबीसी पण आहे, मराठा पण आहे, एससी पण आहे, एसटी पण आहे. आता लोक काय म्हणतात की तुम्ही आम्हाला समाजा समाजामध्ये तिथं वाटू नका, आम्हाला मदत द्या. सरकारला मदत शेतकऱ्याला करायची नाही म्हणून मध्येच कुणीतरी एखादी ट्विट करायची I love Mohammed नाहीतर I love Mahadev आणि त्या विषयावर राजकारण कुठेतरी करायचं. त्याचं मुख्य कारण एवढंच आहे की सरकारमध्ये काही नेत्यांना दुष्काळ, जे अतिवृष्टी झाली त्यामुळे जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यावरचं लक्ष हे मराठी मीडियाचं, लोकांचं हे विचलित करायचंय आणि नको त्या विषयाकडे तिथं घेऊन जायचंय. हा कुठला तरी प्रयत्न फक्त सत्तेतल्या लोकांचाच मुद्दा म्हणून केला गेला असं आमचं मत आहे.
भाजपचे अल्पसंख्याक.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.